नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. सध्या मित्रांनो आपण आहोत अ, नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये आणि नांदेड लोकसभा मतदारसंघाची सव- निवडणूक लोकसभेची निवडणूक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पार पडलेली आहे. तर आपण जनतेच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की इथे कुणाला लीड भेटणार आहे. अ, भारतीय जनता पार्टी वर्सेस काँग्रेस या दोघांची मोठी लढत होणार आहे, जे की प्रतापराव चिखलीकर भारतीय जनता पार्टीकडून आपल्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. याचबरोबर वसंतराव चव्हाण हे काँग्रेसकडून उभे आहेत. याचबरोबर जे की अ, दोन बडे नेते इथे उभे आहेत. ने याचबरोबर आपण काकाकडून जाणून घेणार की काका कोण निवडून येईल?
प्रताप पाटील चिखलीकर.
चिखलीकर. अ, आता काही लोकांच्या प्रतिक्रिया आहेत की काँग्रेस निवडून येईल.
नाही नाही प्रताप पाटलांनी काम भरपूर केले आणि मोदींचा विकास म्हणून या ठिकाणी प्रताप पाटलालाच निवडून येणार.
हा. बर. अ, या, अ, अशोकराव चव्हाण अ, भारतीय जनता पार्टीमध्ये सामील झाले, त्याचा काही फायदा होईल का बीजेपीला?
आणि फायदा तर होणारच ना, होणार आहे.
बर, नक्कीच आपण अजून काही जनतेच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. काका काय सांगाल, कोण निवडून येईल? कोण निवडून येईल? No comment. अजून काही जनतेच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल?
सध्या सध्या भाजपवर भाजप सरकारवर नाराज आहेत पूर्ण महाराष्ट्रातले, कारण की त्यांनी महागाई जी वाढलेली आहे त्यावर नांदेडकर म्हणण्यापेक्षा महाराष्ट्र पूर्ण नाराज आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जे मराठा आरक्षणाचा महत्त्वाचा प्रश्न आहे त्यावर मोदी साहेबांनी काही रिस्पॉन्स दिलेला नाही, त्यामुळं भाजपवर थोडं नाराज आहेत नांदेडकर पण, त्यामुळे काँग्रेस येऊ शकते.
हम्म. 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 बरं, प्रतापराव चिखलीकरांनी जिल्ह्याचा काय विकास केला?
नाही, त्यांनी त्या थोडाफार केला, जास्त काय केला नाही त्या प्रमाणामध्ये.
बरं, आतापर्यंत याच्या अगोदर अशोकराव चव्हाण खासदार होते, आता प्रतापराव चिखलीकर आहेत. अं, या दोघांपैकी चांगलं काम कुणाचं वाटलं?
कोणाकोणामध्ये?
अशोकराव चव्हाण याच्या अगोदर काँग्रेसकडून खा- खासदार होते ना, आणि आता चिखलीकर आहेत, तर कोणत्या कोणी काम चांगलं केलं?
नाही, त्यांनी दोघांपैकी जर म्हणण्यापेक्षा आपल्याला नांदेडला जे प्रशस्त म्हणजे चांगला आमदार खासदार पाहिजे त्या पद्धतीनं त्यांचे दोघांचे नाही तेवढं कामं.
हम्म.
काहीतरी नवीन नेतृत्व पाहिजे नांदेडला.
बरं, मराठा आरक्षणाचा काही परिणाम?
मराठा आरक्षणाचा भरपूर मोठा परिणाम आहे.
हम्म.
काँग्रेसनंही आतापर्यंत काही रिस्पॉन्स दिलेला नाही आतापर्यंत मनासारखा मराठा समाजाला, आणि भाजपनेही दिलेला नाही, त्यामुळं अ, दोघांनाही फटका बसणारच.
हम्म. हा. हम्म.
त्यामध्ये भाजपवर जास्त नाराज लोक.
मराठ्यांचं आर- मतदान भाजपला जाणार नाही?
इनडायरेक्टली तर जाणारच नाही.
कुणाला जाईल?
हा, इनडायरेक्टली भाजपला जाण्यापेक्षा काँग्रेसला जाईल किंवा वंचितला जाईल किंवा अपक्षाला जाईल.
हा. बरं, एका सर्वेच्या माध्यमातून मोठमोठ्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून एक सर्वे समोर आले की आता तुम्ही काँग्रेसला म्हणताय, अं, भारतीय जनता पार्टीची नांदेडमध्ये सीट लागताना दिसत आहे, त्याच्याकडे कसं पाहता?
भारतीय जनता पार्टीची
हा.
बहुतेक तर लागणारच नाही माझ्या मते, कारण की म- माझ्या अनुषंगाने तर असं वाटतंय की काँग्रेस येईल.
हा. काँग्रेस येईल. बरं, या फोडाफोडीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये सध्या झालं, शिवसेना फुटली फुटली राष्ट्रवादी फुटली, याच्या याच्याकडे कसं बघता?
जर अ, आपण आता भाजप बघतो तर भाजपनं जे काही अ, भ्रष्ट जे नेते आहेत, ज्यांनी आतापर्यंत जे काळा भ्रष्टाचार केलेला आहे, सत्तर सत्तर हजार कोटी जे घोटाळे केलेले आहेत, त्यांना आपल्या सोबत घेतलं, याचा अर्थ काय आहे की बाबा
नाही, अजित पवार म्हणतात की अं, घोटाळा स्प- सिद्ध झालेला नाही.
सिद्ध झाला नाही, का झाला नाही, त्याचं कारण काय आहे, त्यांनी इकडं का गेलेत? जर तुम्ही तुमच्या काकांसोबत आयुष्य पूर्ण घातलेलं आहे तर त्यांनी पुन्हा इकडे येण्याचं कारण काय आहे?
हम्म.
जर असे भरपूर प्रश्न आहेत. आता हेच असं नांदेडमध्ये पण झालेलं आहे, अशोकराव साहेबांचं पण, त्यांनी आयुष्य पूर्ण त्यांनी त्यांच्या वडिलांनी काँग्रेसमध्ये घातलेलं आहे, पण भाजपमध्ये का गेलेत? त्यांच्यावर नांदेडकर थोडंफार नाराज आहेत.
सध्याचं राजकारण काय सांगतो?
सध्याचं ना सध्याचं राजकारण हे फोडाफोडीचं आहे. सध्या अं, महाराष्ट्राला ना मोदीची गरज आहे, ना भाजपची आहे, ना काँग्रेसची आहे, नवा नेतृत्वाची गरज आहे. आता येणाऱ्या अं, विधानसभेला म्हणा की नवीन नेतृत्व येईल.
अरविंद केजरीवाल नवं नेतृत्व,
बघूत आता.
आम आदमी पार्टी.
सध्या सध्या आता महाराष्ट्रामध्ये आपलं नेतृत्व पाहिजे, महाराष्ट्राचं, बाहेरचं नाही पाहिजे आपल्याला. आपले माणसं जे अ, स- गरीब समाजातून आलेले आहेत पुढारी, प्रत्येक समाजाचा माणूस आपलं नेतृत्व करणारं पाहिजे.
हम्म. हम्म.
जे आतापर्यंत वडिलोपार्जित ज्यांनी केलेले आहेत कार्य, म्हणजे कार्यकर्ते राजकारणी घराणं, हे आपल्याला नाही पाहिजे, तर जनसामान्य माणूस पाहिजे.
हम्म. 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 बरं, नक्कीच आपण त्यांना विचारणार आहोत. काय सांगाल, अं, नांदेडचा खासदार कोण होईल?
मला काय विचारतं सर, मला काय माहिती सर.
तरी मतदान केलं असेल ना?
बघा की.
मतदान नाही केलं?
नाही केलं. आलंच नाही, आलंच नाही नाव.
मतदान आलं नाही का?
नाव आता मला काय माहित, दिलो ते आधार कार्ड, ते दिल्याच्या नंतर या पाहिजे ते नाव नाव चाललं नाही त्यात काय तिथं घालायचं तिथं घालायचं सांगतो तुम्हाला काढून देतो.
नाही आलं ना? आलंच नाही का नाव? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. काय सांगाल, कोण निवडून येईल? नांदेडचा खासदार कोण होईल?
काँग्रेसची यावं असं माझी इच्छा आहे.
यशवंतराव चव्हाण,
वसंतराव चव्हाण.
हा, वसंतराव चव्हाण. बरं बरं. काका काय सांगता, कोण निवडून येईल?
नाही, नाही.
बरं, अजून काही जनतेच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. दादा काय सांगाल, तुम्ही सुशिक्षित दिसताय, सांगा, बोला दोन शब्द काहीतरी, कोण निवडून येईल?
मला तर असं वाटतंय खासदार चिखलीकर पाटील यायला पाहिजे नाही, कारण ते असं झालंय, बापाकडे बघून पोरगी दिल्यासारखं काम झालेलं आहे.
हा. हम्म. हा.
हा, तर बीजेपीने चांगला उमेदवार द्यायला होता, द्यायला पाहिजे होता नांदेडसाठी.
हा.
बीजेपीचा उमेदवार यावा, पण खा चिखलीकर साहेब यावे असे मला वाटत नाही, कारण नेता मला दुसरं वाटतं की चेहरा दुसरा द्यायला पाहिजे होता.
अशोकराव चव्हाण दिले असते तर बीजेपीने
एक नंबर झाला असता कार्यक्रम नांदेडसाठी, एक नंबर दिला असता. अशोकराव चव्हाण हा चेहरा पाहिजे होता नांदेडसाठी. बीजेपी होते, पण त्यांनी त्यांना राज्यसभेवरती पाठवलं, त्यांनी खासदारकीसाठी खासदारकीसाठी पाठवायचं होतं.
ते अगोदर होते ना काँग्रेसकडे. हा, त्यांच्यावर घोटाळ्यांचा आरोप होता म्हणून ते बीजेपी मध्ये गेले का?
आरोप तर सर्वांवरच आहेत ना हो, सत्तेत आले की आरोप हे निघतच असतात.
हा. हा.
आरोप तर सगळे आरोप तर सर्वांवरतीच आहेत ना, सगळ्याचे घोटाळे तर सर्वांचेच असतात.
हा.
हा, मला असं वाटतं नांदेडसाठी अशोकराव चव्हाण साहेब पाहिजे होते, असायला पाहिजे आणि तेच असले पाहिजे.
हा,
बरं, अजून एक प्रश्न, भारतीय जनता पार्टी अबकी बार चारसो पारचा नारा देते, चारसो पार होईल का?
चारसो पार होईल असं मला नाही वाटत आहे, बट त्यांच्या सीटा चांगल्यापैकी बऱ्यापैकी येतील.
बरं, अं, प्रधानमंत्री यावेळेस कुणाकडे बघताय म्हणून?
नाही, प्रधानमंत्री म्हणून मी पीएम मोदी साहेबाकडेच बघेल, बट हे आपल्या नांदेडसाठी म्हणून मी एक माझा एक मत आहे की हा वैयक्तिक मत, चिखलीकर साहेब पाहिजे नव्हते.
हा. वैयक्तिक बरं, अं, य- मागच्या पाच वर्षामध्ये चिखलीकर इथलचे खासदार होते, त्यांनी काय काम केलं, विकास कामं झाली का?
नाही नाही, बिलकुल विकास कामं म्हणजे नाव विकास कामं झिरो आहेत, कसलाही विकास नाहीये.
हा.
आणि मला असं वाटतं की इथून बी पुढे विकास व्हायचा असेल तर एकमेव चेहरा हा अशोकराव चव्हाण साहेबच आहेत.
हा.
नसेल तर बीजेपी वाल्यांनी दुसरा चेहरा द्यावा जो की सुशिक्षित असेल, रोजगार बेरोजगारीच्या समस्यावरती बोललेला बोलायला हवं.
हम्म.
बरेच सुशिक्षित बेरोजगार आहेत, या समस्या आहेत. थोडंसं टाउन प्लॅनिंग वगैरे या थोड्यासारख्या बाबतीमध्ये ट्रॅफिक वगैरे बघायला गेलं तर या सारख्या बऱ्याच समस्या आहेत सिटीमध्ये, ट्रॅफिकच्या समस्या आहेत.
हम्म.
हा टाउन टाउन प्लॅनिंग हा काय कन्सेप्ट असतो हा थोडंसं या गोष्टीवरती बघायला पाहिजे.
हम्म. तुम्ही काय करता इथं नांदेडमध्ये?
सर मी स्वतः एक इंजिनियर आहे.
हा हा.
हा, आणि माझा सध्या जॉब चालू आहे पुण्याला.
बरं बरं. काय काय करता नेमका जॉब?
हा, मी I T मध्ये आहे सर.
बरं बरं, नक्की.
हा, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे.
बरं, पुण्याकडे पुण्याकडे कोणाची हवा?
सर पुण्याकडे तर आता बीजेपीचे उमेदवार आपले मोहोळ काय ते मोहोळ आहेत ना, मोहोळ साहेब आहेत, त्यांची सध्या हा त्यांचंच आहे, ते येतील असं वाटते तिथे.
हा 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 मोहोळ. बरं, वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरे हे त्यांचं चांगलं काम आहे इकडं, म्हणजे असं लोक म्हणतात, काय हवा आहे.
हा होय, बट हा आहे, हा आहे, बट मला नाही असं वाटत की मोरे साहेब येतील म्हणून तिथे.
बरं, तुम्ही इथं प्रॉपरचे आहेत का, म्हणजे तिकडे?
बट हा, कारण नाही नाही Nanded proper, Nanded proper.
हा, मग तिकडे जॉब करताय.
Yes sir.
बरं बरं, नक्कीच आपण अजून काही जनतेच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता काय सांगाल, कोण निवडून येईल नांदेडमध्ये?
यावेळेस काँग्रेस काँग्रेस येणार शंभर टक्के.
हा, चव्हाण, वसंतराव चव्हाण.
अशोक वसंतराव चव्हाण.
बरं, भारतीय जनता पार्टीने अं, भारत पार्टीमध्ये अं, अशोकराव चव्हाण यांना घेतलेलं आहे. त्यांच्यावर आरोप झालेले होते, सिंचन घोटाळा असेल किंवा विविध घोटाळे झालेले होते, त्यांच्यावर आरोप आरोप असून सुद्धा काँग्रेस बीजेपी मध्ये घेतलेले, काय सांगा?
अं, कसं आहे माहिती आहे का, दोन हजार चौदाला मोदीने सांगितलं की काळाधन बाहेर आणि ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांना मध्ये टाकल.
हम्म. हम्म.
असं न करता यांनी काय केलं, ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांच्या भाजपमध्ये घेतलं.
हम्म.
अशोक चव्हाण साहेबाला बारा फेब्रुवारीला यांनी श्वेतपत्रिका काढली संसदमध्ये की चव्हाण साहेबांना चौदा फेब्रुवारीला भा- भाजपमध्ये प्रवेश केला.
हा हा. हा.
मग श्वेतपत्रिका कुठे गेली, यांच्या घोटाळ्याची चौकशी कुठे गेली?
हा. हा.
अजित पवार सत्तर कोटीचा घोटाळा आहे, त्यांना तुम्ही भाजपमध्ये घेऊन सत्तेमध्ये सामील करता, त्यांचा घोटाळा कुठे गेला?
हा. हा. हा.
जनता हे भाजपला कदरलेली आहे, यावेळेस काँग्रेसशिवाय पर्याय नाही.
हा. हा. काँग्रेस येईल का? कितीची लीड?
लीड तुम्हाला सांगतो एक अं, पन्नास हजारपर्यंत लीड लागून
बरं, आटीतटीची निवडणूक होती.
म्हणता येणार, पण सो सो मध्ये पन्नास हजारपर्यंत लीड.
आता इथं नरेंद्र मोदींची स्वतः सभा झाली, अं, मोठे मोठे बडे बडे नेते आलेले होते, त्यांचा काय परिणाम?
काही परिणाम नाही. जनतेने हातामध्ये निवडणूक घेतली होती, त्यामुळे जनतेनं यावेळेस
बरं, मराठ्यांचा कल कुणीकडे असेल? आता निवड- मराठ्यांचा आरक्षणाचा मुद्दा महत्वाचा आहे.
अं, सन्माननीय जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की ज्यांनी आपला विरोध केला त्यांना पाडा.
हम्म.
ज्यांना मा- समाजाला माहिती आहे आपला विरोध कोणी केला.
हम्म.
आम्ही मुंबईला जाऊन वाशीमध्ये गुलाल उधळला, त्याचा अपमान कोणी केला, आमच्या आया बहिणीवर लाठीचार्ज कोणी केला, हे आम्हाला माहित आहे. त्याच्यामुळे आम्ही केलंय.